Good morning friend. सकाळी सकाळी आम्ही तिघंजण झोपून आहे. आत्ताच भैया उठला, आता दिदू उठली. हाय म्हण पिल्लू, हाय कर, हाय पिल्लू, हाय कर ना ले. आ भैया आले, बापले भैया. दिदू तू कर ना, हाय कर ना मग. हाय करत नाही काऊन ले, काऊन ले पिल्लू, कर ना. <laughs> कलत कल न गल्या भयान केलं हाय. पिल्लू ये, ये इकडून ये, हो ये. आली, आवाज दिली की येते. आली भैया, धिंगाणा करू नये भैया, बस मग. आली का तू पण खाली? <laughs> तुला वाटलं तिथेच राहिलो आम्ही. नाही भैया, मी खाली आली, मनू पण खाली आली. ए पिल्लू इकडे, भैया राहू दे.
तू काय करत नाही म्हणते दीदी?
काळ डक आबाळ आलं.
सरोड्याकडे आहे पाणी सरबत. पाऊस आला, पाऊस.
डोंबरं डक आबाळ आहे ना. कसं आहे दिदू? डोंबरं डक आबाळ.
काही शिकत आहे.
अ अ अ अंधार झाला पूर्ण अंधार. काय पिल्लू, काय कुठं? हा इकडे इकडे ये, इकडे ये बाबा, तिथं इकडे इकडे ये. काय तिथं घल आहे, घल इकडे.
पाय टायर पाहिजे तिले.
पाहिजे काय? कुठं आहे दुत्ता? कुठे गेलं ते? लाईन आहे टायर, लाईना लाईना दोन्ही आहे का? चल तिकडे आहे म्हणते, चल.
दुसऱ्या माहिती आहे तिला.
हो हाय.
दाखव दीदीला कुठे? दीदीला दाखव. दुसरा कुठे आहे? दुसरा
हा दुत्ता.
कुठे?
काळ भोर आभाळ आलाय मित्रांनो. निसर्गाचा मजा घ्यासाठी आम्ही वरत आलो. दुता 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 नाही हाय. दुता तुता हाय दुता. हे तर मोठावाला वाटते नाही, लायनावाला कुठे गेले? चाळणी चालली तिकडे उडत. थांब का इथले कायले फोन लावतो बाबाले.
फोन लावतो बाबा.
हा हो, फोन लावतो मग लावतो फोन. अगोदर पहिले आबा हे पाय आबाळ पाय कसं आलं. हा कायले का हो थांबूनच ता. हा हा काय तू तू शेमली पुसून टाक. ते मम्मी दिसत आहे पाय, मम्मी दिसून लागली ता.
हाय मित्रांनो.
<laughs>